स्वतः पोलीस निरीक्षक यांनी सिव्हिल ड्रेस घालून बसने प्रवास करून बसमध्ये चालणाऱ्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून आढावा घेतला. पोलीस निरीक्षक ज्योतीराम पाटील यांचे या कामगिरीबद्दल तालुक्यातून त्यांचे कौतुक होत आहे. पोलीस निरीक्षकांनी घेतलेला हा पुढाकार कौतुकास्पद आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातून हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी कवठेमहांकाळ शहरात येत असतात. विद्यार्थ्यांच्या संरक्षणाच्या हितासाठी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक ज्योतीराम पाटील यांनी मुलींच्या संरक्षण करण्यासाठी स्वतः विद्यार्थी सुरक्षेसाठी शिरढोण ते कवठेमहांकाळ महिला अंमलदार कोळेकर मॅडम असे सिव्हिल ड्रेसवर बसमधून प्रवास करून परिस्थितीचा अभ्यास केला. हे एक चांगले उदाहरण आहे. त्यांनी मुलीच्या प्रवासाच्या मार्गावर लक्ष ठेवले आणि प्रवासादरम्यान येणाऱ्या अडचणी व धोक्याचा अंदाज घेतला. यामुळे भविष्यात मुलीच्या सुरक्षित प्रवासासाठी योग्य उपाययोजना करणे सोपे होईल. पोलीस निरीक्षक यांनी मुलीच्या संरक्षणासाठी स्वतः बसने प्रवास करणे हे एक सक्रिय आणि सकारात्मक पाऊल आहे. याचा अर्थ असा की त्यांनी फक्त कागदोपत्री अहवाल आणि किंवा माहितीवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष परिस्थितीचा अनुभव घेतला. यामुळे त्यांना मुलीला येऊ शकणाऱ्या अडचणी आणि धोक्याची जाणीव झाली. उदाहरणादाखल, बसस्टॉपवर किंवा बसमध्ये मुलीला एकटीला असुरक्षित वाटू शकते. बसमध्ये काही गैरप्रकार घडण्याची शक्यता असते. काही वेळा बसमधील वातावरण मुलींसाठी योग्य नसते. अशा परिस्थितीत पोलीस निरीक्षकांनी स्वतः प्रवास करून या सर्व गोष्टी प्रत्यक्ष पाहिल्या, ज्यामुळे भविष्यात मुलीच्या सुरक्षिततेसाठी योग्य उपाययोजना करणे शक्य होईल. पोलीस निरीक्षकांनी घेतलेला हा पुढाकार कौतुकास्पद आहे. यामुळे मुलींच्या सुरक्षिततेसाठी अधिक प्रभावी उपाययोजना करता येतील.